Rahul Gandhi यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी काही विधाने केली होती. हे विधानं अत्यंत अपमानजनक आहेत, म्हणून त्याबाबतचा खटला नाशिकमधील न्यायालयात सुरू होता. तो खटला आज रद्द करण्यात आला आहे. मात्र या निमित्तानं दोन्ही गोष्टीबाबत चर्चा व्हायला हवी. राहुल गांधी जे जे बोलतात त्या त्या सर्व विधाने आणि पुरावे त्यांच्याकडे होते, यात अजिबात वाद नाही. कारण राहुल गांधी यांनी आजपर्यंत ज्याविषयी हात घातला आहे त्या प्रत्येकाची पुरावे असल्याशिवाय ते बोलत नाहीत. त्यामुळेच राहुल गांधी यांच्या व्यवहाराबद्दल कुणीही त्यांच्याकडे बोट दाखवू शकत नाही. काही अतिशहाणे त्यांच्याबद्दल पप्पूगिरी करतात आणि तसेच बोलतात, तरी हा बंदा ताकास तूर लावू देत नाही, हे आपण सगळ्यांनीच बघितलं आहे. तरी राहुल गांधी यांनी सावरकर यांचं फक्त उत्तरकालीन इतिहास वाचला आहे आणि तत्पूर्वीच्या इतिहासापासून ते अनभिज्ञ असावेत असं देखील दिसत आहे. इंग्लंडमध्ये राहूनही स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सावरकरांनी जी मातृभूमीची सेवा केली, देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी जे जे काही योगदान दिलेलं आहे त्याबद्दलही राहुल गांधी यांनी बोलायला हवं होतं. एखाद्या विषयी कुठलीही गोष्ट बोलत असताना त्या व्यक्तीचं संपूर्ण जीवन आणि त्यांनी केलेलं त्याग याविषयी परिपूर्ण अभ्यास करणं गरजेचं असतं. परंतु या दृष्टीने राहुल गांधी यांनी कधीच विचार केला नसावा, त्यामुळे त्यांना समग्र सावरकर हे माहीतच नसावेत. उदाहरणादाखल सांगायचं झालं तर सावरकरांनी समुद्रात उडी मारल्यानंतर तात्कालीन ब्रिटिश साम्राज्याच्या पोलिसांनी त्यांना फ्रान्सच्या भूमीत म्हणजेच मॉर्सिलिस बंदरामध्ये अटक केली होती आणि ती अटक बेकायदेशीर होती, हे इतिहास ओरडून सांगतो. कारण आजच्या काळात डोनाल्ड ट्रम्पची जी दादागिरी करतोय तशीच दादागिरी त्या काळात इंग्लंड करत असावा. त्यामुळेच सावरकरांना फ्रान्समध्ये अटक करण्यात आली असावी, कारण यावेळी इंग्रजाच्या साम्राज्यावरती सूर्य कधीही मावळत नव्हता असं देखील म्हटलं जातं. राहुल गांधी यांना हेच माहिती नाही की सावरकरांना स्वातंत्र्यवीर का म्हणतात. खरं तर त्यांनी याचाही अभ्यास करणं गरजेचं आहे. स्वातंत्र्यासाठी श्यामजी कृष्णवर्मा यांच्यासोबत राहून बॅरिस्टर सावरकर यांनी केलेले प्रयत्न निश्चितच देशभक्ती आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठी केलेला कर्माचा परमोच्च बिंदू होता. आपल्या जीवाची पर्वा न करता ज्यांनी हे शौर्य दाखवलं त्यांचा इतिहास निश्चितच गौरवशाली आहे. आपल्या माझे मृत्यूपत्र या कवितेत सावरकर म्हणतात, हे काय असतो बंधू सात आम्ही, त्वशंडिलीज असते दिधले बळी मी. हे लिहिणारे सावरकर देशभक्त नाहीत असे म्हणणारे कुणालाही पटणार नाही. सावरकरांनी त्यांच्या अंदमानमधल्या जेल यात्रेत जे कष्ट सोसले, इंग्रजांनी ज्यांना जे जे यातना दिल्या त्या निश्चितच भयंकर आणि घनघोर होत्या. केवळ दृढ प्रतिज्ञा आणि प्रखर देशभक्ती असल्यामुळे सावरकर जिवंत राहिले. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी निग्रही शक्तीच्या बळावरती जिवंत राहण्याकरिता गनिमी कावा करून सावरकरांनी स्वतःला मुक्त करून घेतलं. हाही इतिहास आहे, हे सर्वांनी जाणूनच घेतलं पाहिजे. एकूणच समग्र सावरकरांचा विचार केल्यानंतर सावरकर निश्चितच स्वातंत्र्यवीर आहेत यात काही शंका नाही.
तुरुंगात राहून मरण पत्करण्यापेक्षा जिवंत राहून देश सेवा करण्याचा त्यांचा हा मानस राहुल गांधी यांनीही समजून घ्यावा. तांत्रिकदृष्ट्या भलेही त्यांनी माफी मागितली असेल तरीही त्यांच्यावरून त्यांच्यासारख्या व्यक्तीने इंग्रजांची सेवा केली असं म्हणता येणार नाही आणि अजिबातच म्हणता येणार नाही. त्यामुळे नाशिकच्या न्यायालयाने सावरकर आणि आरोप करणाऱ्यांची सुटका केली असावी.